बडोदा ते SANGLI असा बँगलोर एक्सप्रेस रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवासी महिलेच्या बॅगेतील तीन लाख दहा हजारांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केलेत. सदर चोरीची घटना मंगळवार ते बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर या कालावधीत घडली. या प्रकरणी सौ शिवानी प्रतीक जाधव, राहणार पोलो ग्राउंड समोर, बडोदा यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सौ शिवानी जाधव या आपल्या कुटुंबियांसह गुजरात राज्यातील बडोदा शहरात राहतात. मंगळवारी दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी जाधव या आपल्या पाहुण्यांकडे येण्यासाठी के एस आर बँगलोर एक्सप्रेस रेल्वेने सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास निघाल्या होत्या. एक सीट त्यांची वेटिंग असल्याने त्या तिथे सामान ठेवून बसल्या होत्या. बुधवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास SANGLI रेल्वे स्थानकावर उतरून रिक्षाने विश्रामबाग परिसरातील विकास कॉलनी येथील नातेवाईकांकडे त्या गेल्या. त्यावेळी ट्रॉली बॅग उघडून त्यांनी पाहिलं असता त्यामध्ये ठेवलेले सोन्याचा नेकलेस, बांगड्या, मंगळसूत्र, रिंग असे एकूण तीन लाख दहा हजारांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. घडलेल्या या प्रकारानंतर सौ शिवानी जाधव यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.